नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, महादेवाचा खूप मोठा दिवस, महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस तो म्हणजे महाशिवरात्री आहे. आणि आपण बोलतो ना की आपल्या स्वामी समर्थांमध्ये सगळ्या देवांचे स्वरूप आहे, सगळे देव स्वामी समर्थांमध्ये विराजमान आहेत. तर आपण या दिवशी स्वामींची सेवा करायला अजिबात विसरायचे नाही. स्वामींचे नामजप, स्वामींची आरती, स्वामींना नैवेद्य वेळेवेळेवर तुम्ही ते करायलाच पाहिजे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा 3 गोष्टी सांगणार आहे ज्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांना दाखवा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्यावर कृपा करतील. सुख समृद्धी, यश, संपत्ती, आनंद, समाधान सगळं काही तुमच्या घरात नांदू लागेल. तुमच्या घरातून अडचणी, दुःख, समस्या, भांडण, कटकटी सगळं काही घरातून निघून जाईल. महाशिवरात्रीच्या दिवशी श्री स्वामी समर्थांना तुम्हाला या 3 गोष्टी दाखवायच्या आहेत, त्यांच्या समोर ठेवायच्या आहेत. आता या 3 गोष्टी कोणत्या आहेत? तर मित्रांनो, ह्या गोष्टी म्हणजेच महादेवाच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत, त्या तुम्हाला स्वामी समर्थांना दाखवायच्या आहेत. यातली पहिली गोष्ट, पहिली वस्तू ती म्हणजे सफेद फुलांचा हार तुम्हाला करायचा आहे किंवा आणायचा आहे आणि तो स्वामी समर्थांना अर्पण करायचा आहे. हार मिळत नसेल तर 1, 2 किंवा एकच सफेद फूल आणून स्वामींच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे दूध. तुम्हाला एका वाटीत दूध घ्यायचे आहे, त्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आहे आणि ते दूध स्वामींच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे. यामध्ये तिसरी जी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे सफेद रंगाचे अष्टगंध किंवा सफेद चंदन, याला घासून याच्या टिळा स्वामींच्या मस्तकावर तुम्हाला लावायचा आहे. सफेद फुलं, दूध आणि सफेद अष्टगंध किंवा सफेद चंदन म्हणजे तिन्ही सफेद रंगाच्या वस्तू आहेत, त्या स्वामींना दाखवायच्या आहेत, स्वामींसमोर ठेवायच्या आहेत. याने महादेव आणि स्वामी समर्थ तुमच्यावर, तुमच्या घरावर प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तर मित्रांनो, या 3 वस्तू स्वामी समर्थांना नक्की दाखवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.